MIDC धाटाव औद्योगिक क्षेत्रामधील एल्पे केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये येणारे टँकर हे पार्किंग लॉटमध्ये न लावता कंपनीच्या गेट बाहेर रस्त्यावरती लावले जातात. RIA असोसिएशनचे अध्यक्ष बारदस्कर यांच्या कंपनीसमोरचा हा विचित्र प्रकार. येणाऱ्या जाणाऱ्या रहदारीच्या रस्त्यावर टँकरच्या लांबच लांब रांगा लागल्या असून हे टँकर केमिकलने भरलेले असताना सरळ सरळ कंपनीने यांना पार्किंग करण्यासाठी परवानाच घेतलेला आहे. अशीच परिस्थिती पाहता हे दृश्य दिसत आहे. कंपनी हे सर्व टँकर रस्त्याच्या दुतर्फा बाजूनी उभे करून नागरिकांच्या व इतर कंपनीत कामावर येणाऱ्या जाणाऱ्या कामगारांच्या मार्गात अडथळा तर निर्माण करत नाही ना? कारण हा संपूर्ण रस्ता रहदारीचा असून कंपनीने जणू काही तो आपल्या मालकीचाच करून घेतला आहे. हे दृश्य पाहता या ठिकाणी या रस्त्यावरून अनेक नागरिक ये जा करीत असल्याचे चित्र असताना कंपनीने या टँकर पार्किंगला अनुमती घेतलेली आहे का, आणि असे असेल तर ती कोणाकडून घेतलेली आहे, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोच. कारण रोहा धाटाव MIDC ही औद्योगिकरणासाठी ओळखली जाणारी इंडस्ट्रीज आहे. या ठिकाणी दूर दूरवरून हजारो नागरिक या कंपनीतून काम करण्यासाठी येत असतात. शिवाय जवळपास लहान मुलांच्या शाळा, अंगणवाडी असून त्यांच्यासाठी हा रहदारीचा रस्ता आहे. आणि या दृष्टिकोनातून विचार केला तर लावलेल्या केमिकलच्या टँकरमुळे ग्रामस्थांच्या जीवास एक धोक्याची घंटा उपस्थित करीत असल्याचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचा विचार केला असता या ठिकाणी गंभीर अपघात ओढावू शकतो. गेट कंपनीचा असला तरी या सर्व केमिकलच्या गाड्या रस्त्यावर उभ्या करण्यात येत आहेत आणि याचा नागरिकांना त्रास होत आहे. हे ग्रामस्थांनी कंपनीच्या निदर्शनास आणून देखील टँकर आजही जैसे थे परिस्थितीतच उभे केले जात आहेत. ही एक गंभीर बाब कंपनी अधिकाऱ्यांच्या लक्षात का येत नाही की कंपनीला यावर विचार करायचाच नाही? आणि असे असेल तर एखादा अपघात होण्याची कंपनी वाट बघत आहे का? अचानक एखादा टँकर लिकेज होऊन ग्रामस्थांच्या जीवावर बेतू शकते. कंपनीमुळे कोणतीही घटना घडल्यास कंपनी मात्र अंगकाडू भूमिका घेत असते. तसेच या कंपनीच्या गॅस व केमिकलमुळे अनेक त्रासांना ग्रामस्थांना सामोरे जावे लागते. असे असताना धाटाव ग्रामस्थांनी कंपनीला गाड्या रस्त्यामध्ये लावू नये असे वेळोवेळी सांगून देखील कंपनी आपली मनमानी बिनधास्तपणे करीत आहे. या गाड्या रस्त्यावर लावतात याचा कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला दिसून येत नाही. कारण MIDC कडून लेखी पत्र देऊन देखील त्यांच्या पत्राला दाद न देता पत्राकडे आतापर्यंत दुर्लक्षच केलेले आहे.
गाडीतील ड्रायव्हर देखील गाडी तिथेच लावून बेजबाबदारपणे गाडी सोडून जातात. एल्पे कंपनीचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तरी कंपनीने लाजबाबदारपणे वागू नये, तसेच प्रशासनानेही दुर्लक्ष न करता जाणीवपूर्वक लक्ष घालावे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.